नमस्कार मित्रांनो, आपण पुण्यातील शक्तिपीठांच्या यात्रेला निघालो आहोत आणि आपलं सहावं आता शक्तिपीठ आहे ते पुण्याच्या हृदयामध्ये असलेलं, म्हणजे पुण्याच्या कसबा पेठेमध्ये असलेलं त्वष्टा कासार महाकालिका मंदिरामध्ये. हे अतिशय जागृत आणि अतिशय सुंदर असं मंदिर आहे. कसबा पेठेमध्ये असलेल्या या मंदिरासमोर ना आपण अनेक वेळा गेला असाल, तर मुद्दाम मी आज इथे आलो आहे. या मंदिराचा इतिहास, या मंदिराच्या आतली सुंदर अशी पेशवेकालीन संरचना, त्यानंतर या मंदिराबद्दलची अनेक माहिती आणि देवीचं दर्शन, ही सगळी गोष्ट आपण करणार आहोत. तर चला, मी भगवतीच्या महाकालिकेच्या दर्शनाला तुम्हाला घेऊन चलतो. आपण बघू शकता माझ्या मागे कसबा पेठेतला मुख्य रस्ता आहे आणि बरोबर रस्त्याच्या लगत अगदी समोर आपल्याला भगवतीचं हे मंदिर दिसतं. तर चला जगदंबेच्या दर्शनाला. कसबा पेठेतील मुख्य रस्त्याला लागून असलेलं हे त्वष्टा कासार समाज संस्था महाकालिका मंदिर आपण बघू शकतो. मंदिराची जी बिल्डिंग आहे ती अतिशय सुंदर प्रकारे जतन केलेली आहे. अतिशय जुनी आणि अतिशय सुंदर प्रकारे तिची जोपासना केलेलं आपल्याला दिसतं. मंदिराचं महाद्वार आणि आपण जेव्हा मंदिरामध्ये येतो तेव्हा आपल्याला सुंदर असा नक्षीकाम केलेला असा सभामंडप दिसतो. प्रत्येक सभामंडपातला जी कलाकुसर आहे, जो खांब आहे, तो अतिशय देखणा आणि अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असा आहे. आपण जेव्हा आत येतो तेव्हा इथे छत्रपती शिवरायांची अतिशय सुंदर अशी मूर्ती बघायला मिळते. शिवरायांची मूर्ती बघून खरोखर मन प्रसन्न होतं. आणि मग देवीचे वाहन, जे देवीचे वाहन सिंहराज इथे आहेत. सिंहराजाचं दर्शन करून जेव्हा आपण पुढे येतो तेव्हा आपल्याला एका चौथऱ्यावरती भगवतीचं अतिशय सुंदर आणि देखणं असं दर्शन होतं. इथे आईसाहेब महाकालिका रूपात आहेत. आईचा विग्रह हा चतुर्भुज आहे. एका हातामध्ये खडग, एका हातामध्ये पानपात्र, एका हातामध्ये त्रिशूल आणि एका हातामध्ये गदा आहे. आईची जी नजर आहे ती अतिशय कृपापूर्ण अशी आहे. आपण बघू शकतो ही मूर्ती अतिशय सुंदर आणि अतिशय प्राचीन अशी आहे. या मंदिराला जवळपास 150 वर्षाचा इतिहास आहे. या मंदिराबद्दल असं सांगितलं जातं की जेव्हा कसबा पेठ वसवण्यात आली तेव्हा त्वष्टा कासार या समाजाचे जे सगळे हिंदू बांधव होते त्या सगळ्यांचा आराध्य दैवत म्हणजे भगवती महाकालिका, जिचं वर्णन आपण कालिका पुराणामध्ये ऐकतो. तर ती चतुर्भुज महाकालिका ही त्वष्टा कासार समाज यांची कुलस्वामिनी आहे, यांचा आराध्य दैवत आहे. तर त्या सगळ्या बांधवांनी मिळून 1810च्या सुमारास या भगवतीची कसबा पेठेमध्ये स्थापना केली होती. म्हणून आपण या मंदिराची संरचना जर बघितली, याचं बांधकाम बघितलं, आपल्याला सुंदर असं पेशवेकालीन असं दिसतं.
तर त्यानंतर 1906च्या सुमारास या मंदिराची परत डागडुजी करण्यात आली, इथे बांधकाम करण्यात आलं. पण हा जो चौथरा आणि आपण हा जो मंडप बघतोय तो अतिशय जुना आहे. आता या मंदिरात अजून एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट मला बघायला मिळाली आणि फार सुंदर अशी ती गोष्ट आहे, ती म्हणजे इथे स्वतः सद्गुरू श्री जंगली महाराज यांनी वापरलेला वीणा आपल्याला बघायला मिळतो. सद्गुरू जंगली महाराजांनी 1890ला पुण्याच्या आपण जिथे पाताळेश्वर लेणी आहे, पाताळेश्वर भगवान पाताळेश्वरांचं जे मंदिर आहे त्या बाजूला टेकडीवरती देह ठेवला होता. तर त्यापूर्वी देह ठेवण्यापूर्वी त्यांनी आपल्या भजनाचा जो वीणा होता तो विष्णुबुवा कडू यांना दिला होता आणि तो वीणा 1911 सालापासून या संस्थेकडे आहे, या मंदिराकडे आहे. आणि आजही नाम जेव्हा सप्ताह सोहळा होतो तेव्हा या अतिशय पवित्र वीणाचं वादन होतं, या वीणाचा उपयोग केला जातो. आणि आपण बघू शकतो सद्गुरू जंगली महाराजांचा हा अतिशय दुर्मिळ असा फोटो इथे ठेवला आहे, त्यांनी वापरलेला वीणा इथे ठेवलेला आहे. तर ही एक महत्त्वपूर्ण बाब, ही महत्त्वपूर्ण वीणा इथे ठेवलेला आहे. तर आपण जेव्हा इथे याल तेव्हा आपल्याला या मंदिरात सद्गुरू जंगली महाराजांनी वापरलेला वीणा पण बघायला मिळतो. तर असं हे भगवती महाकालिकेचं कसबा पेठेतील मंदिर. रोज पुणेकर या भगवतीच्या दर्शनाला येतात. ज्याप्रमाणे कसबा पेठेचं गणपती बाप्पाचं मंदिर जुनं आहे त्याप्रमाणे हेही अतिशय जागृत पुण्यातलं मंदिर आहे. जंगली महाराजांच्या फोटोला नमस्कार करून आपण प्रदक्षिणा करायला लागलो की आपल्याला गणरायांचं सुंदर असं छोटंसं मंदिर इथे बघायला मिळतं. या गणरायांचं वैशिष्ट्य, या गणरायांचं महात्म्य फार थोर आहे. ही मूर्ती अतिशय प्राचीन आहे. पानशेतच्या धरणामध्ये एका वाड्यामध्ये स्थापन झालेला हा गणपती वाहत येऊन आई कालिकेच्या मंदिराच्या कळसाला येऊन अडकला होता. जणू काही कालिका मातेच्या मंदिरात भगवान गणरायांना राहायचं होतं, थांबायचं होतं, म्हणून मग गणरायांची भव्य दिव्य प्रमाणात स्थापना या मंदिरातच करण्यात आली. तर हे ते प्राचीन आणि अतिशय महत्त्वपूर्ण गणरायांचं रूप, गणरायांचं दर्शन. तर बघा मित्रांनो, मी इथे आलो आहे. तर या शारदीय नवरात्रामध्ये आपणही भगवतीच्या या रूपाचं, या सुंदर मंदिराचं दर्शन करायला नक्की इथे या. आणि आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. आपण आता वळूयात पुण्यातील दुसऱ्या शक्तिपीठाच्या दर्शनाला. तर जय जगदंब, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार.